होती जाम लोग झालो झनूस बीती बीती कसली थे खुशीत नस्त पिल्लू तेवा घरतीचे आई रु कानी सारा कसं गल लाला होता अंधार स्त पार मोठा पिल्लू अस्त छ विचारा सारा कसं गल लाला अंधार अस्तो भार मोठा बिल्लू अस्त छोटा नाजुक नाजुक त्याचा नाजुक नाजुक मन कोई का सुशील कसे भविष्याचे भाई খুশি নিল